आणि शिवसेना आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या राजीनामा नाट्यानंतर आता त्यांनी यूटर्न घेतलाय. जुन्या गोष्टी विसरून नवीन गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे असं भोंडेकर म्हणाले. शिंदेंनी योग्य तो सन्मान त्यांच्याकडून दिला जाईल असा शब्द दिलाय असंही भोंडेकर म्हणाले. आमच्या मनात जो राग होता तो विषय आता संपल्याचंही ते म्हणाले. स्थानिक पालकमंत्री व्हावा ही आमची इच्छा असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. जिल्ह्याचा पालकमंत्री होईन असा शब्द शिंदेंनी दिलाय आणि तो पूर्ण होईल. काही दिवस थांबा, योग्य सन्मान आपल्याला निश्चित दिसेल असंही भोंडेकर म्हणाले. त्यांच्याशी बातचीत आमच्या प्रतिनिधींनी केली आहे, पाहूया.
आता maharashtra विधानसभेचं हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे. आपल्यासोबत बोलायसाठी थेट नरेंद्र भोंडेकर आहेत. भाऊ, काय सांगाल, उपनेतेपदाचा तुम्ही राजीनामा दिला, नाराज असल्यानंतर काय वरिष्ठांशी तुमची चर्चा झाली, काय कमिटमेंट झालाय का आता?
जुन्या गोष्टी विसरायला पाहिजे, नवीन गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करतोय आणि नक्कीच शिंदे साहेबांनी मला बोलवलं. आमचा फक्त तेवढाच विषय होता की बा साहेबांनी आम्हाला बोलवून सांगायला पाहिजे आणि त्यांनी बोलवलं आणि योग्य तो सन्मान होईल असं त्यांनी दिलेला शब्द आहे. तो आता आमचा तो काही विषय राहिला नाही, तो राग होता तो झाला, विषय संपला.
याही वेळेस भंडारा जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळालेलं नाही, लगतच्या गोंदिया जिल्ह्याला सुद्धा डावललेलं आहे. परत एकदा कुठेतरी बाहेरचा पालकमंत्री आपल्या जिल्ह्यात येतोय, काय चर्चा झाली, काय तुमची मागणी राहणार आहे? पुन्हा एकदा स्थानिक पालकमंत्र्याला डावलला या Mahayuti सरकारने.
तो हा सर्वच पक्षीय आमच्या स्थानिक पालकमंत्र्याचा मुद्दा असतो आणि आहे आणि <clears throat> जोपर्यंत होत नाही तोपर्यंत राहील. पण ठीक आहे, आमचं काम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, हा मेसेज देणं आणि आम्ही तो दिलेला आहे. नक्कीच त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये तो जो आपल्या जिल्ह्याचा स्थानिक पालकमंत्रीचा सन्मान आहे तो आपल्या जिल्ह्याला मिळेल असं त्यांनी शब्द दिला आहे.
येत्या काही कालावधीमध्ये महामंडळाच्या नियुक्ता सुद्धा होतील, काय तुम्हाला कुठे शब्द मिळाला आहे का? महामंडळ म्हणा किंवा 2.5 वर्षानंतर भंडारा जिल्ह्याला परत एक मंत्रीपद तुमच्या स्वरूपामध्ये मिळणे असं काही आश्वासन मिळालं आहे का?
काही गोष्टी मला वाटते जे आतल्या असतात ते आतमध्येच राहू द्यायला पाहिजे. परत ते कमी जास्त झाला तर परत तुम्ही ब्रेकिंग न्यूज चालवाल. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की काही दिवस थांबा, योग्य सन्मान आपल्याला दिसेल.
प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.